हाय नमस्कार सगळ्यांना. तर चला गुड मॉर्निंग आहे. अजून पंधरा मिनटं टाईम आहे बारा वाजायला. काम वगैरे सगळं आवरलं आणि आईला आमच्या तिखट लागली भाजी पहिल्यांदा. होय लय तिखट. आता मी खाल्ल्याशिवाय तोंड आले काय आईचं कळायचं नाही, मी खाल्ल्यावर कळल. तर ताईंकडनं काल ताईंनी वांगी दिली ती छान मस्तपैकी मस्त अशी भाजी केली आहे. चला तुम्हाला भाजी पण दाखवते. पण आई म्हणते तिखट झाली आहे, तिखट झाली आहे का काय, तर मी जेवण केल्यावर कळल. तिखट म्हणजे आमच्या घरात आई सगळ्यात जास्त तिखट खात्यात, मग मी, मग ही आप्पा आणि मग ही सगळ्यात शेवट. छान अशी भाजी केली आहे वांग्याची. ज्वारीच्या भाकरी केल्यात, बाळाला थोडेसे पोहे बनवले होते. घर वगैरे हे बघा सगळं चकाचक आवरून पुसून झाडून घेतलं. तुम्हाला लोणचं पण आपलं दाखवते एकदा. असं छान असं आपलं लोणचं, कुणाला घ्यायची असली तर टाका ऑर्डर. इकडं आपले लाडू आहेत मस्त असे. आणि इकडे हे बघा शंकरपाळ्या पॅक इथंच दिला, एवढ्या राहिल्यात. आणि चिवडा पण दिला, चिवडा करायचा आहे, शंकरपाळ्या करायच्यात. चला तर आम्ही पण असं तिखट लागलं की असं शंकरपाळ्या खातो. थोड्याशा शिल्लक राहिल्या त्या वस्तीवरच एका आत्याने नेलत्या. होय आत्याने नेलत्या, चिवडा नेला, लाडू नेले, शंकरपाळ्या नेल्या. एवढ्या राहिल्या होत्या दोन तीन, म्हणजे जास्त होत्या. सकाळी आपाला पण डब्याला उशीर झाला उठायला, काल सगळं कटाळल्यामुळं. मग आपाला एवढ्या अशा शंकरपाळ्या दोन तीन लाडू दिलं हम्म खायला. स्वयंपाक आता येतायला थोड्या वेळाने स्वयंपाक बनवून ठेवलाय. मग जेवायचं सांडू नको बाळ, सांडायचंच कसं सारखं येड तुला. तर आहे चाललंय आमचं. आता मी मस्तपैकी जेवण करते, तुम्ही पण या सगळे जेवायला. आणि तिखट वगैरे लागलं मग काय लोणचं तोंडी लावत लावत खायचं, इलाज नाही. हम्म भाजीला चव नसली तरी लोणचं खाता येतं आणि भाजी तिखट झाली ना तरी लोणच्याभर खायला येते. तर असू द्या, घ्या तुम्हाला कोणाला पाहिजे असले तर आपल्याकडे चिवडा, शेंगदाण्याचे लाडू, परत ना शंकरपाळ्या तर खूपच छान झाले, ते शेवचे लाडू पण छान झालेत. आम्ही पण खातो, तुम्ही पण खावा घ्या. आणि लोणचं तर आहे आपल्याकडे भरपूर, तुम्ही घेऊ शकता. लोणचं पण खूप चांगलं झाले, दोन वर्ष खराब वगैरे होत नाही. तर बाय सगळ्यांना. काल गेलतो ताईंच्या तिकडं, तिकडून तसंच राशनला मामाकडे गेलो, यात्रा होती. तिकडून परत माघारी यायला उशीर झाला, उशीर झाला सकाळी उठायला पण उशीर झाला. मग आवरता आवरता आता बारा वाजलेत. तर बारा वाजले, आवरलं सगळं काम झालं. आता शंकरपाळ्या करतो, तुम्हाला येईलच व्हिडिओ. आणि जेवण करतो छान असं.